सर्वांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सेवा-साधना गुरुकुलमध्ये कसं पोहोचावं, सेवा-साधना गुरुकुलाचा परिसर कसा आहे, सेवा-साधना गुरुकुलाचं काम कसं चालतं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष समजावून घेणार आहोत. चला तर मग सुरुवातीला सेवा-साधना गुरुकुलमध्ये कसं पोहोचावं हे आपण बघूयात. मी आता परतूर शहरामधून सेवा-साधना गुरुकुलाकडे जात आहे. हा शेगाव पंढरपूर हायवे आहे. परतूरवरून वाटूरकडे जात असताना डाव्या बाजूला सेवा-साधना गुरुकुल आहे. रोहिणा, पाडळी, एकरुखा आणि नागापूर या चार गावांचं पुनर्वसन आहे. या ठिकाणी सेवा-साधना गुरुकुल आहे, ते आता आपण प्रत्यक्ष बघूयात. मी आता सेवा-साधना गुरुकुलकडे जात आहे. हा शेगाव पंढरपूर हायवे आहे. परतूरवरून वाटूरकडे जात असताना चार किलोमीटर अंतरावर रोहिणा, नागापूर, पाडळी, एकरुखा या गावांचं पुनर्वसन सुरू होतं आणि हे पुनर्वसन सुरू झालं की चार किलोमीटर अंतरावर डाव्या बाजूला अशी सेवा-साधना गुरुकुल नावाची एक पाटी लावलेली आहे. या पाटीपासून आपल्याला आता डाव्या बाजूला जायचं आहे. आता आपण लवकरच गुरुकुलमध्ये पोहोचत आहोत. गुरुकुलच्या पाटीपासून डाव्या बाजूला आल्याच्या नंतर या ठिकाणी गुरुकुलाचा परिसर दिसायला सुरुवात होते. या ठिकाणी गुरुकुलाच्या जवळ गेल्याच्या नंतर आलेल्या पाहुण्यांचं स्वागत गुरुकुलातील सुंदर असे झाडं करतात. या ठिकाणी सीताफळाचं झाड, आंब्याचं झाड, गुरुकुलमध्ये भरपूर झाडं लावलेली आहेत. आलेल्या पाहुण्यांचं हे नारळाचं झाड स्वागत करत आहे, हे जांबाचं झाड स्वागत करत आहे. या ठिकाणी आपण गुरुकुलाचा सुंदर असा नैसर्गिक परिसर आता बघत आहोत. पाच वर्षांपूर्वी लावलेली गुरुकुलासमोरची झाडं आता मोठमोठी झाली आहेत, सावली देत आहेत, फुलं देत आहेत, फळं देत आहेत. या ठिकाणी झाडांच्या सावलीला बसून विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या शांतिनिकेतन या शाळेतील ही संकल्पना आम्ही घेतलेली आहे. ही संकल्पना आहे झाडाखालची शाळा. शांतिनिकेतनमधील विद्यार्थी चार भिंतीच्या आतमध्ये शिक्षण घेतल्यापेक्षा झाडाखाली बसून शिक्षण घ्यायचे. याचं कारण विद्यार्थी निसर्गाशी एकरूप होतात, त्यांना भरपूर असा ऑक्सिजन मिळतो. या ठिकाणी आठवीचे विद्यार्थी इतिहास शिकत आहेत.
संपला, त्यामुळे सगळी महागाई वाढली. महागाई वाढल्याच्या नंतर भारतीयांना.
जाणीव होऊ लागली. महायुद्धाचे परिणाम, त्या पहिल्या महायुद्धाचे परिणाम आपल्या सर्व भारतीयावर होत आहेत.
गुरुकुलाला आम्ही झाडाखालची शाळासुद्धा म्हणतो.
आणि मग याचा परिणाम काय झाला की ब्रिटिशांविरुद्ध त्यांच्या मना भारतीयांच्या मना.
सेवा-साधना गुरुकुलमध्ये शिस्तीला महत्त्व आहे. या ठिकाणी गुरुकुलमधील सर्व शिक्षकांच्या मोटरसायकल्स रांगेमध्ये आहेत. जेव्हा शिक्षकांच्या मोटरसायकल रांगेमध्ये असतात तेव्हा पालकसुद्धा हे बघून त्यांच्या मोटरसायकल रांगेमध्ये लावतात, व्यवस्थित शिस्तीमध्ये लावतात. म्हणजे सेवा-साधना गुरुकुलातील सर्व शिक्षक विद्यार्थी स्वतःला शिस्त लावण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. ही आहे गुरुकुलाची मुख्य इमारत. या इमारतीमध्ये सर्व विद्यार्थी आणि शिक्षक राहतात. आता आपण गुरुकुलाच्या कार्यालयामध्ये जात आहोत. या ठिकाणी हे सुंदर असं गुरुकुलाचं कार्यालय, काही पालक या ठिकाणी आलेले आहेत. हॅपी थॉट्स सरश्रीजींचे सात विचारसूत्र या ठिकाणी विचार नियमाचे लावलेले आहेत. प्रेरणादायी सुविचार आहे. वाबळेवाडी या शाळेचे माजी मुख्याध्यापक दत्तात्रय वारी गुरुजी जेव्हा गुरुकुलमध्ये आले होते तेव्हाच्या फोटोचा हा संग्रह एका बॅनरवरती आम्ही केलेला आहे. सेवा-साधना गुरुकुलाचा संपूर्ण परिसर हा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये आहे. विद्यार्थ्यांची सुरक्षा आणखी वाढावी यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे या ठिकाणी गुरुकुलमध्ये बसवलेले आहेत. पालकांसाठीची नियमावली आहे. गुरुकुलाचे विशेष उपक्रम आहेत. गुरुकुलाचे हे कार्यालय बघितल्याच्या नंतर आता आपण या ठिकाणी गुरुकुलाच्या किचनकडे सुद्धा जाणार आहोत. विद्यार्थी ज्या ठिकाणी राहतात त्याच ठिकाणी त्यांच्या शिकवण्याची व्यवस्था सध्या केलेली आहे. भविष्यामध्ये स्वतंत्र वर्गखोल्या होतील, परंतु सध्या जिथे विद्यार्थी राहतात त्याच ठिकाणी त्यांना शिकवण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या शौचालयाची व्यवस्था केली आहे. नवीन सहा टॉयलेट्सचं बांधकाम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. पाण्याची व्यवस्था आहे. जुने सहा टॉयलेट्स आहेत. इमारतीच्या समोर जो व्हरांडा आहे त्या व्हरांड्याच्या वरच्या बाजूला उजव्या बाजूला या ठिकाणी शैक्षणिक संकल्पनांचं लिखाण केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थी बघून बघून खूप काही शिकतात. समोर गुरुकुलाची किचन आहे. गुरुकुलमध्ये जास्तीत जास्त शिस्तीला महत्त्व आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे सर्व जेवणाचे ताटं एका रांगेत लावलेले आहेत स्टँडला. विद्यार्थ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळावं म्हणून जारच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. आता आपण गुरुकुलच्या किचनमध्ये जात आहोत.
या ठिकाणी गुरुकुलाचे मुख्य कुक आचार्य श्री अरुण भाऊ सोळंके विद्यार्थ्यांसाठी भाजी बनवत आहेत. कॅप त्यांनी वापरलेली आहे जेणेकरून स्वच्छता राहिली पाहिजे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सात्विक भोजन गुरुकुलकडून देण्याचा आमचा प्रयत्न असतो. प्रत्यक्ष अनुभवाचं शिक्षण देण्यावर गुरुकुलचा जास्त फोकस असतो, जेणेकरून शिकलेला भाग हा कायमस्वरूपी लक्षात राहावा. आपण गुरुकुलच्या दुसऱ्या मजल्यावर या ठिकाणी जात आहोत. वर जात असताना जगात गाजलेली ही प्रेरणादायी पुस्तकं आहेत, त्यांची चित्र या ठिकाणी काढलेले आहेत. विद्यार्थ्यांना सकाळी गरम पाणी मिळावं यासाठी सोलारची व्यवस्था केली आहे. दुसऱ्या मजल्याच्या छतावरून जर गुरुकुलाचा सीन बघितला तर इतका सुंदर दिसतो. समोर झाडे, किचन, शेगाव पंढरपूर हायवे, जवळच परतूर शहर, पाठीमागे हे छोटंसं तळं, नवीन स्लॅब या ठिकाणी I T हॉलचा पडलेला आहे. सेवा साधना गुरुकुलमध्ये स्वयं अध्ययनावर जास्त फोकस केलं जातं. स्वयं अध्ययन म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतःचं स्वतः शिकावं. जेव्हा विद्यार्थी स्वतःचा अभ्यास स्वतः करतात तेव्हा त्यांना काही प्रश्न पडतात. पडलेल्या प्रश्नाची उत्तरं ते स्वतः शोधतात. नंतर शिक्षकांकडे येतात. शिक्षक आणि विद्यार्थी मिळून त्या प्रश्नाचे उत्तरं शोधतात आणि तरीही उत्तर नाही मिळालं तर ते यूट्यूबवर जातात, गुगलवर जातात, माहिती तंत्रज्ञानाची मदत घेतात. म्हणून सेवा साधना गुरुकुलमध्ये विद्यार्थ्यांना सेल्फ स्टडी, स्वयं अध्ययन शिकवले जातं. दिनांक दोन मे दोन हजार पंधरा या दिवशी सेवा साधना गुरुकुलाची एका उद्देशाने सुरुवात झालेली आहे. तो उद्देश असा आहे की समाजातील असे अनेक पालक आहेत की ज्यांना आपल्या मुलाला घराबाहेर ठेवून शिक्षण द्यायचं आहे, पण पालकांच्या समोर एक प्रश्न असतो की माझ्या मुलाला क्वालिटीचं जेवण मिळेल का, क्वालिटीचं शिक्षण मिळेल का, राहण्याची व्यवस्था होईल का? तर अशा पालकांसाठी एकाच ठिकाणी त्यांच्या मुलांच्या जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था करून देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी दिनांक दोन मे दोन हजार पंधरा या दिवशी सेवा साधना गुरुकुलाची सुरुवात झाली आहे.
आज सेवा-साधना गुरुकुलमध्ये एकशे चोपन्न विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सेवा-साधना गुरुकुलाची सुरुवात फक्त वीस विद्यार्थ्यांपासून झाली आहे. वीस, चाळीस, साठ, ऐंशी, नव्वद, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस आणि यावर्षी एकशे चोपन्न विद्यार्थी गुरुकुलमध्ये शिक्षण घेत आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सध्या गुरुकुलमध्ये एकशे चोपन्न विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना एकाच ठिकाणी जेवण, राहणं आणि शिक्षण याची व्यवस्था व्हावी या उद्देशाने सुरू झालेल्या सेवा-साधना गुरुकुलाच्या कार्याला आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत. सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.